मित्रांनो, काल बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीची बातमी मिळताच आज बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही सुरू झाली. मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून बांगलादेशमधील कांदा निर्यात रिपोर्ट हा पाहणार आहोत. आज दिवसभरात किती गाडी निर्यात झाला आणि त्याला भाव किती मिळाला, आणखीन किती गाडी निर्यात होईल उद्यापर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काल संध्याकाळी सात वाजता एक महत्त्वाचं अपडेट समोर आलं, ते म्हणजे बी एस एस या न्यूज वृत्त वृत्तपत्राच्या माहितीनुसार बांगलादेश सरकारने आपल्या भारतामधून कांदा आयातीसाठी परवानगीही दिली. ते म्हणजे दररोज पंधरा हजार क्विंटल एवढा कांदा हा निर्यात होणार आहे, म्हणजेच दीड हजार टन एवढा दररोज कांदा हा निर्यात होणार आहे. पन्नास परवाने दररोज दिले जाणार आहेत आणि एका परवान्यासाठी तीस टन कांदा हा दररोज आयात हा केला जाणार आहे. यासाठी आयात परमिट जे आहे ते काल संध्याकाळी जारी झालं आणि त्यानंतर लगेचच बांगलादेशमध्ये कांदा निर्यात हा सुरू झाली. मित्रांनो, हे माहिती जी आहे ते खरी होती, त्यासाठी आपण सकाळीच आज अपडेट दिलं होतं. पण मित्रांनो, यामध्ये बांगलादेश सरकार कडून हे अपडेट निघताच आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्येच नाही, महाराष्ट्रातले आज काही बाजार समित्या जे होत्या ते बंद होत्या, पण जे बाहेरल्या राज्यामधील अलवर किंवा अन्य जे बाजारपेठ होत्या तिथं मार्केटमध्ये सुधारणा पाहायला मिळाली. ते म्हणजे आज जे अलवर मंडी आहे तिथं चौदा पंधरा रुपये एवढा भाव मिळत होता, तिथे आज मार्केट हे एकोणीस वीस रुपयेवरती गेलेलं आहे. आणि जे राहुरी मार्केट आहे नगर जिल्ह्यातलं, तिथंसुद्धा आज मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळाली. एक दोन रुपयाने तिथं सुधारणा आहे. पण मित्रांनो, आज रविवार असल्याने बरेच मार्केट हे आपल्या महाराष्ट्रातील बंद आहेत आणि बेंगलोर, हैदराबाद यासारखे ठिकाणीसुद्धा आज मार्केट जे आहे ते बंद आहेत. पण मित्रांनो, तरीही आज मार्केटमध्ये जे बाजार समित्या जे सुरू होत्या तिथं आज तेजी जी आहे ते पाहायला मिळाली. मित्रांनो, चला जाणून घेऊयात या रिपोर्टमागे काय आहे सत्य. मित्रांनो, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मागील दोन तीन महिन्यापूर्वी चौदा ऑगस्ट रोजी बांगलादेश सरकारने आयात परमिट हे जारी केलं. याच्या मागे सत्य आणि असत्य काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, पावसाळी अधिवेशन संसदेमध्ये लोकसभेमध्ये चालू होतं, त्यावेळेस जे आपल्या महाराष्ट्रातील खासदार निलेश लंके व भास्कर भगरे, शोभा बच्चाव, सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून एक आंदोलन सुरुवात केलं होतं. ते म्हणजे गळ्यात माळा घालून त्यांनी आंदोलन केलं होतं. या आंदोलनामुळे लगेचच बांगलादेश सरकारने आयात परमिट जे आहे ते जारी केलं आणि थोड्याफार प्रमाणात का होईना तीनशे चारशे गाडी काहीतरी त्यांनी आयात परमिटसाठी परवानगी दिली पंधरा डिसेंबरपर्यंत. म्हणजेच आता जो पंधरा डिसेंबर येणार आहे दोन हजार पंचवीसचा, तोपर्यंत परवानगी दिली होती. पण चार ते पाचच दिवस कांदा हा भरपूर निर्यात झाला, भरपूर म्हणजे थोड्या प्रमाणामध्ये झाला आणि लगेचच आयात जी होती ती बांगलादेश सरकारने बंद केली, कारण त्यांना शेतकऱ्यांची चिंता होती असं म्हटलं जाते, त्यामुळे त्यांनी आयात जी होती बंद केली. नंतर सत्तर टक्क्याच्या बाजारवरती बाजारभाव गेल्यानंतर म्हटलं जात होतं की लवकरच आयात परमिट जारी होईल, तरीही आयात परमिट जे आहे ते निघालं नाही. जे आपल्या सरकारचं किंवा शेख हसीनाचं किंवा बांगलादेश सरकारचं काही असो त्याच्याशी आपले काही देणं घेणं नाही, पण आपल्या शेतकऱ्यांना योग्य असा दर मिळत नसल्याने सध्या शेतकरी हा एवढा हवालदिल होता की लागवडीसुद्धा केलेला जो खर्च आहे तो सुद्धा निघणं अशक्य होतं. ओके मित्रांनो, आणि आता सध्यासुद्धा हिवाळी अधिवेशन सध्या दिल्लीमध्ये सुरू आहे, संसदेचं, लोकसभेचं आणि राज्यसभेचं. यामध्ये परवा आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तो म्हणजे भास्कर भगरे, शोभा बच्चाव यासारख्या खासदारांनी लोकसभेमध्ये मागणी केली की कांद्याला बाजारभाव मिळावा आणि निर्यात जी आहे ती खुली व्हावी, अशी मागणी करत असताना कालच बांगलादेश सरकारने आयात परमिट हे दिलं आहे. मित्रांनो, यामागे तुम्हाला काही आहे असं वाटत नाही का? ज्यावेळेस अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस लगेच आयात परमिट हे निघतं आणि पुन्हा बंद होतं, आणि आता लगेचच संसदेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे, लगेचच परवानगी मिळते कांदा आयाती संदर्भात, याच्याशी काही तडजोड आहे असं तुम्हाला वाटत नाही का? काय वाटतं कमेंट नक्की करू शकता. आणि मित्रांनो, ज्यावेळेस संसदेमध्ये अधिवेशन संपतं त्यावेळेस आयात परमिट जे आहे ते बंद केलं जातं, ह्यामध्ये काही तथ्य असू शकतं का नाही, काय वाटतं तुम्हाला? पण मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे बांगलादेश आयात संदर्भात. मित्रांनो, दररोज दीड हजार टन एवढा कांदा दररोज निर्यात होणार आहे. त्यामध्ये पंचावन्न ते पासष्ट एम एमचा कांदा जो आहे तो पुढील निर्यात हा होणार आहे बांगलादेशमध्ये. त्यामुळे बांगलादेशमधील बाजारभाव जे आहे ते दीडशे टक्क्याच्या वरती गेल्यामुळे लवकरच स्थिर होतील असे ते जे सरकार जे आहे ते असं त्यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, सध्या ह्या जर कांदा निर्यात जर सुरू झाली तर शेतकऱ्यांना प्रश्न आहे की कांदा दरात आपल्याला काही सुधारणा मिळेल पाहायला का नाही आणि भाव वाढतील का नाही, सध्या चिंतेत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, घाबरून न जाता आपण आपल्या कांदा विक्रीचं नियोजन करू शकता आणखीन, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदा काढणीला आलेला आहेत. नवीन लाल कांदा असेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी चाळीमध्ये साठवून ठेवला आहे त्या शेतकऱ्यांचा कांदा सध्या खूपच थोड्या प्रमाणामध्ये शिल्लक राहिला आहे. दहा ते पंधरा टक्केच कांदा चाळीतला कांदा सध्या शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सध्या चिंता आहे की बाजारभाव आपल्याला वाढ वाढ मिळेल का नाही शेवटच्या टप्प्यात का होना, सध्या शेतकऱ्यांना चिंता आहे. पण ज्या शेतकऱ्यांचे कांदा काढलेले आहे आलेले आहेत त्यांनी भाव मार्केटवाले म्हणून लगेचच काढू नका. आपला कांदा परिपक्व झाला असेल तरच कांदा काढू शकता, अन्यथा विक्रीचं नियोजन करून टप्प्याटप्प्याने आपला कांदा हा मार्केटमध्ये येऊ द्या. अचानक अशी आवक वाढवून देऊ नका, एवढीच आपण विनंती करतोय. आणि मित्रांनो, उद्या मार्केटमध्ये काय परिस्थिती होते ते आपण लाईव्हच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवू शकता आणि उद्या आपण लाईव्हचा व्हिडिओ नक्की अपलोड करूयात आणि लवकर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करूयात. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे म्हणजे तो म्हणजे बांगलादेशमध्ये आज किती गाडी निर्यात झाला आणि त्याला बाजारभाव किती मिळाला. मित्रांनो, आपल्या भारतामधून बांगलादेशमध्ये जे बॉर्डर आहे घोषडंगा बॉर्डर, या बॉर्डरवरून आज निर्यात जी होती ती सुरू झाली आणि जे निर्यातदार होते त्यांनीसुद्धा लवकरात लवकर आपल्या भारतामधून कांदा हा तिथं पोचला. प पण मित्रांनो, सर्वात अगोदर पश्चिम बंगाल शेजारी आहे, कोलकाता हे घोषडंगा बॉर्डर येथून शेजारी असल्यामुळे म्हणजे अंतर कमी असल्यामुळे लवकर कोलकातामधून कांदा हा बॉर्डरवरती गेला आणि बॉर्डर हे खुलं झाल्यानंतर कांद्यासाठी त्यानंतर कांदा हा आतमध्ये निर्यात झाला. पण मित्रांनो, दररोज आपला भारतामधून दररोज दीडशे दोनशेपेक्षा जास्त गाडी निर्यात होते, जे म्हणजे तांदूळ, हळद, अद्रक, टमॅटो यासारखे भरपूर प्रोडक्ट निर्यात होतात बांगलादेशमध्ये. पण कांदाच हा अडवला जात होता. यामध्ये आपल्या भारत सरकारसुद्धा हात आहे असं मलासुद्धा वाटतं. ओके मित्रांनो, पण आज बांगलादेशमध्ये जर कांदा निर्यात जर परिस्थिती पाहिली तर आज एक गाडी ही निर्यात झाली आहे बांगलादेशमध्ये, ते तुम्हाला रिपोर्ट हा दाखवतो, तो बघू शकता. मित्रांनो, आज तब्बल एकच गाडी ही निर्यात झाली आहे आता सहा वाजेपर्यंत. कारण काही व्यापाऱ्यांनी कांदा हा ज्या व्यापाऱ्यांनी घेऊन ठेवला होता काल परवा, त्यांनासुद्धा माहिती नव्हतं की बांगलादेश बॉर्डर हे सुरू होईल असं, त्यामुळे बऱ्याच व्यापाऱ्यांनी कांदा हा खरेदी केलेला नव्हता. पण ज्या व्यापाऱ्यांपाशी कांदा होता त्यांनी निर्यातदारांना आज दिल्यामुळे एक गाडी ही निर्यात झालेली आहे. पण मित्रांनो, सध्या उद्यापासून मार्केटमध्ये तेजी ही पाहायला मिळू शकते आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपण बळी पडू नका किंवा आपला कांदा कमी किमतीमध्ये विकू नका, या विनंतीसाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि मित्रांनो, आज जो कांदा एक गाडी निर्यात झाली त्याला आणखीन बाजारभाव जो आहे तो अपडेट मिळाला नाही, ही माहिती आपण निर्यातदार यांच्याकडून घेतलेली आहे. मित्रांनो, आणखीन अपडेट आपण उद्या सकाळपर्यंत किती गाडी निर्यात झाला आणि त्याला भाव किती मिळाला हे नक्की आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.